आपण बघू शकतो की हडपसर गावामध्ये पी एम टी वाल्यांनी जी पी एम टी लावून कुठंतरी हा गेलेला आहे. आता आपण प्रत्यक्ष बघू शकतो की हा किती वेळाने येतोय हा, आणि रस्त्याच्या मधोमध बस लावलेली आहे. ही P M T driver bus स्टॉपवर न थांबता आधीमध्येच थांबतात. आता हा वेळेपेक्षा अगोदर आलेला आहे. आपण बघू शकतो की हा पी एम टी वाला इथं कसा थांबलेला आहे. त्याच्या मागून दुसऱ्या गाड्या चाललेल्या आहेत, पण या पी एम टी वाल्याला काही घेणं देणं नाहीये. हा मस्त मध्ये थांबलेला आहे, जसे काही पी एम टीचाच तो स्वतः एक मालक आहे. बसचा नंबर आहे एम एच बारा वाय बी अकरा चोपन्न. बघा हे बाकीचे बसवाले बघा कसे नियमाने चाललेले आहेत. लोक येतात ते जातात ते, पण या पी एम टी वाल्याला काही घेणं देणं नाहीये. आणि हे अधिकारी सुद्धा या ड्रायव्हरच्या म्हणण्याप्रमाणेच काम करतात असं वाटतंय. हे पहा, आता ड्रायव्हर आलेला आहे. ड्रायव्हरचा चहा पाणी नाश्ता झालेला आहे. आता ड्रायव्हर निघलेला आहे बसकडं. आपण हे बघू शकतो की आता ड्रायव्हर निघालेला आहे. हे बघ, हे बघा, आता हे मालक चाललेले आहेत, हे P M P L चे मालक आहेत. आता हे गाडीत बसणार सवार झाले, गाडीत गे- बसलेले आहेत. आता एक गाडी चालू करताल आणि मला वाटतं यांनी गाडी घरीच घेऊन जावी, कारण हे स्वतःच मालक वाटते ते पी एम टीचे, कारण यांनी गाडीच घरी घेऊन जावं. त्यांना सरकारचं जनतेचं काही घेणं देणं नाहीये. हे आता गाडी चालू होईल, एवढ्या वेळ आपण बघत होतो. याच्यावर पी एम टी व्यवस्थापन अधिकारी काय कारवाई करणार हे आपल्याला बघणं ब- खूप गरजेचं आहे. Hadapsar to Saswad road railway station. हे कॉन्ट्रॅक्टरचे ड्रायव्हर आहेत, हे यांच्या म्हणण्याप्रमाणेच कामं करतात. हे कॉन्ट्रॅक्टरचं कॉन्ट्रॅक्ट रद्द केलं पाहिजे. तिरुपती कॉन्ट्रॅक्टर म्हणून हे काहीतरी नाव आहे बसवर, तिरुपती सेव सात से- सत्तर. विचार करा, हा किती वेळे याच्या वेळेपेक्षा किती अगोदर आला असेल. हे कॉन्ट्रॅक्टवाले आहेत. हा पुन्हा खाली उतरून आलेला आहे. गेला. हा P M P L मध्ये कामाला आहे का घरची कामं करतोय?
आता आपण प्रत्यक्षात कंडक्टरलाच विचारू की बस का थांबलेली आहे, का बसमध्ये बिघाड झालाय का थांबलेत? किती वेळ झालं बस थांबले काका?
बस बरंच वेळ झाले,
काय खराब झाली का बस?
नाही नाही, मी इथूनच वळते.
मग
कुठं जायचे तुम्हाला?
बस ही इथूनच वळते, पण आता ही बस पुढे जाते.
हे याला जाते काय पडत.
हो नमस्ते.
बोला की.
का बस का थांबली एवढं?
जायचे घरी.
किती वेळ?
एक दोन मिनिटात.
तुम्ही झाले पंधरा मिनिटं थांबलेले.
अहो, बस डेपोत जात नाही ना ह्या.
ड्रायव्हर तिकडे गेलाय त्याची कामं करायला.
ड्रायव्हर I D करायला गेला.
म्हणजे सरकारी मालमत्ता आहे का त्यांची का तुमची आहे?
अहो, तो विषय नाही, गाडीचं डिपार्चरचं टायमिंग पाच मिनिटं थांबायचं लागतं.
तुम्ही पंधरा मिनिटं झालं माझ्याकडे रेकॉर्डिंग चालू आहे. किती नियम नियम तुम्हाला काय
सहाला बस, पाचला बस आली, तीन पाच.
साहेब? मी तुमचं रेकॉर्डिंग करतो, माझ्याकडे चालू आहे, लाईव्ह चालू आहे. मग तुम्ही आता बस घरी घेऊन जाणार का?
नाही नाही, स्टॉपला.
मग मग तिकडे का नाही लावली बस तुम्ही?
अहो, तिकडेच जाती, पण दोन मिनिटं इथे थांबती बस आली.
साहेब माझ्याकडे रेकॉर्डिंग चालू आहे, गेले दहा मिनिटं तर पक्क झाले याच्यामध्ये माझं रेकॉर्डिंग चालू आहे.
बरोबर आहे तुमचं. हा, दहा
मग तुम्ही असं का करता? सरकारी मालमत्ता आहे का तुमची?
नाही, सरकारी मालमत्ता आहे.
मग तुम्ही तिथे का ना गाडी लावली?
आता तिथं परत तिथं लोकांच्या गाडी
तुम्हाला इथे थांबायचा अधिकार दिलाय का कोणी? म्हणजे लोकांना जी अडचण होती तुम्हाला मजा वाटते का? हा? लावा त्या ड्रायव्हर साहेबांना फोन, बोलवा.
येतो एक दोन मिनिट. जाणार आहे.
कोण आहे तिरुपतीवाल्याचं मेन कोण आहे? तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये आहे ना, तुम्हाला कामाला कोण लावलंय?
बाबा आला ड्रायव्हर.
ड्रायव्हर साहेब किती वेळ झालं थांबला होता तुम्ही?
हा,
किती वेळ झालं थांबला होता?
पाच मिनिटं.
पाच मिनिटं.
हो.
अशी बस का लावली तुम्ही इथं?
फक्त
तुम्ही ड्युटीवर आहे का तुमचे पर्सनल काम करायला आहे?
I D.
मला हे पहिले सांगा.
नाही नाही,
तुम्ही आज ड्युटीवर आहे, तुमचं काम आहे का बस सोडून जाणं?
थोडी. हो. नाही.
मग तुम्ही का गेला बस सोडून? आज तुम्ही किती वेळ गेला तुम्हाला माहिती आहे का?
हा.
हे तुमच्याकडे माझ्याकडे तुमचं रेकॉर्डिंग आता दहा मिनिटं तर होऊन गेलेले आहेत.
नाही, पाच मिनिटं झालं.
हे बघा एक ड्रायव्हर आहेत, हे सुद्धा खोटं बोलतात. हे बाळा, हे काय किती वेळ झाला कॅमेरा चालू आहे माझा? ठीक आहे, ह्याचे उत्तर आपण अगरवाल अगरवाल घेऊन टाकू. तर या तुम्ही आग्रात आल्यावर भेटू आपण.
अख्खे दहा ते पंधरा मिनिटं बस थांबलेली होती आणि जेव्हा विचारलं त्यावेळेस त्यांनी बस काढलेली आहे. आपण बघू शकता टी पी झिरो सेवन.